आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा तालुक्यातील बेटावद इथं तेरा जुलै रोजी डॉक्टर उज्ज्वल परदेशी यांच्या श्री ओम साई क्लिनिकमध्ये इथं छातीरोग निदान व उपचार शिबिर संपन्न झाले. सदर शिबिर केशरानंद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध छातीरोग तज्ज्ञ डॉक्टर महेंद्र बोरसे, सायन हॉस्पिटल, मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला रुग्णांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. दम्याचे झटके, जुनाट खोकला, टीबी, छातीतील वेदना, फुफ्फुसांचे विकार, ॲलर्जी, वायू संसर्ग, श्वसन संबंधित त्रास आदी लक्षणांवर मार्गदर्शन करण्यात आले. अनेक रुग्णांनी मोफत चेस्ट एक्सरे, फुफ्फुस कार्य तपासणी चाचणी, रक्त तपासणी व पाच दिवसांचे मोफत औषध याचा लाभ घेतला. या शिबिरासाठी डॉक्टर महेंद्र बोरसे व त्यांच्या वैद्यकीय टीमनं विशेष परिश्रम घेतले. त्यांना डॉक्टर उज्ज्वल परदेशी यांच्या सहकार्यातून आवश्यक त्या सुविधा, तपासणी साहित्य व वेळेवर मदत उपलब्ध करून देण्यात आल्या. छातीच्या आजारामुळे लोकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. वेळेवर उपचार न मिळाल्यास हे आजार गंभीर स्वरूप धारण करू शकतात. त्यामुळे अशा शिबिरामुळे लोकांना त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यास मदत होते आणि आवश्यक असल्यास वेळेवर उपचार मिळतात. बेटावद इथं आयोजित केलेल्या या शिबिरामुळे अनेक रुग्णांना छातीच्या आरोग्याबाबत मार्गदर्शन मिळाले व आवश्यक उपचारही मिळाले. बेटावद येथील नागरिकांनी आयोजकांचे आभार व्यक्त केले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.